Preview, preview.
Jalgaon येथील धुळे जाणाऱ्या का कार एम एच एकोणवीस ई जी त्रेचाळीस त्रेपन्न या वाहनाला कानेलयवर अपघात झाला आहे, परंतु जिवंत हानी झाली नाही. तरी पारोळा पोलीस निरीक्षक सुनील पवार यांना कळताच पोलीस हवालदार यांनी पंचनामा करून पुढील कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. तसेच या रस्त्यांवर गतिरोधक करावे, कारण या धुळे ते पारोळाकडे जाणाऱ्या रस्त्यावर जळगाव या ठिकाणी येणारा समोर दंडक दिल्याने गाडीची मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. Crime Varta news.
Crime news channel Bagul. कसं झालं साहेब हे?
काही नाही, आम्ही जात होतो सरळ रस्त्याने.
हां,
हा जो ट्रकवाला आहे याने डायरेक्ट रॉंग साईडने असा टर्न मारून दिला इकडे यायला, पारोळ्यामध्ये घुसायला इकडनं.
त्याची साईड ती होती, ही साईड कसं गेला तो?
ती होती, त्याने रॉंग साईडच घुसला आणि तो पूर्ण टोटली रॉंग साईड काम
ही साईड तो रॉंग साईड तो तिकडनं आम्हाला बघतोय इथे की गाडी येते आणि तो इथून डायरेक्ट घुसून गेला गाडी येताना.
आणि मग टर्न मारतोय गाडी.
मी इतका ब्रेक मारला तरी पण तो डायरेक्ट इथे ठोकला गेला.
हा ड्रायव्हर कुठे गेला मग?
हो भाई,
तो बाय
अरे ऑन ऑनलाईन कसं काय घुसला तू रे?
अबे शो पट्टी आहे, रॉंग साईड आहे पहिले तर तू.
तू इकडे इकडे
अबे शो पट्टा शो पट्टा हलवतोय माझा.
तू मला एक सांग, तुझा रस्ता तो आहे आणि तू या रॉंग साईडला का घुसलास?
हो, मला तिथून पास होणार नव्हती गाडी, त्यासाठी मी इथून टाकली की बुवा हे मागच्या साईडला घुसेल.
अरे मला तू एक सांग, तीच गाडी तिकडे पास होईल, ही गाडी इकडे पास करण्याचा अधिकार आहे का तुला?
नाही आहे, मग समजत होतं की बुवा आता ते ह्या स्पीडमध्ये होते.
नाव काय तुझं?
प्रवीण पाटील, चिनावल,
कुठं आता? आपल्या यावल तालुका.
रावेर तालुका.
आपलं नाव काय हो?
तुषार महाजन.
आपलं नाव?
अमोल माझ्या
मग गाडीचं काय जास्त नुकसान झालं का आता?
हे काय गाडी फुटलेली आहे पूर्ण, पूर्ण डॅमेज झाली.
पूर्ण डॅमेज झाली टायर वगैरे.
हे काय तुमच्या परुण म्हणजे का तुमचा जीव वाचवणं गरजेचं होतं यार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.